संस्था Sane sangeet जनजागृती लोककला मंच नावाची स्नेहसंमेलन आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहात. साने गुरुजींचं कौतुक करावं तेवढंसं छोटं आहे, कारण छोट्याशा शून्यातून विश्व निर्माण करणारे हे साने गुरुजी आणि यांनी आम्हाला यासाठी कार्यक्रमासाठी बोलवलं, यांच्या मनापासून धन्यवाद. मान्य व्यासपीठावर विविध मान्यवर आमचे गुरुवर्य थोरात सर, क्रीडा अभिनेते रावते साहेब, माजी सभापती हेमंत मुडेकर, त्याचबरोबर आमचे मित्र विजय तुपे, पत्रकार बंधू, सर्व सहकारी आणि आपण सर्व लहान मुलं आणि पालक. सरांकडे पाहताना असं वाटतं की सरांच्यामध्ये ऊर्जा भरपूर आहे, करण्याची हिंमत आहे आणि सर त्या पद्धतीने चालतात म्हणून सरांना मी शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम असाच वर्षभर चालत राहो असे मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी पालक आहात, मी पालकांना नम्र विनंती करतो की आपण आपल्या मुलाची कला शोधा, त्याची आवड शोधा, त्याला काय आवडतं त्याच्याकडे त्याला कल द्या, त्याला साथ द्या, त्याला सपोर्ट करा, त्या मुलाला तुमचं नाव काढा शंभर टक्के. मुलं ही पालकांची संपत्ती. समाजामध्ये कसा मुलगा वागतो, कसा वागतो, कसा राहतो, त्याचं नाव काय होतं, तुमचं नाव निघणार. पालकांना ज्या मुलाला ज्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये त्या मुलाला जाऊ द्या. मुलाला खेळाची आवड असेल, मुलाला संगीताची आवड असेल, मुलाला चित्रकलेची आवड असेल, आपण मुलांच्यावर मोटिवेशन की मी सांगेल ते केलं पाहिजे, ते पालकांनी मला मुलावरती जबरदस्ती करू नका. या माध्यमातून एवढं सांगतो की आता जसं संगीत आहे ही आयुष्याची पर्वणी आहे. संगीतामुळे आयुष्याचं मुलांचं आयुष्य सुंदर होतं. म्हणजे आपण नेहमी म्हणतो ज्याचे विचार चांगले त्याचं आयुष्य सुंदर होतं, त्याच्या आयुष्यामध्ये यश मिळतं. म्हणून हे सगळे जर पालक आहे, महिला वर्ग जास्त या ठिकाणी आहे, आपल्या मुलाची कला शोधा, त्याची आवड शोधा, त्या क्षेत्रामध्ये त्या मुलाला जाऊ द्या, तर शंभर टक्के तुमचं नाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि साने गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तुमचा असाच कार्यक्रम वटवृक्ष असाच वाढत राहावा, मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.